गेले काही तासापासून निलेश लंके शरदचंद्र पवार गटामध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार अशा चर्चा होत्या. माझ्यासोबत निलेश लंके आहेत. साहेब, खरं तर आज सकाळी तुम्ही साहेबांची भेट घेतली अशी एक चर्चा आहे आणि आत्ता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार अशा चर्चा आहेत. काय नेमकी वस्तुस्थिती आहे?
तशी काय परिस्थिती नाही. रात्री माझा वाढदिवस होता. सकाळी मला हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांची त्या ठिकाणी भेटायचं होतं. हॉस्पिटलमधून डॉक्टरांना भेटून नंतर गेस्ट हाऊसला नाश्ता करायचा म्हणून या ठिकाणी आलो. आल्यानंतर आम्ही पलीकडल्या रूमवर असताना तर मला कळालं की समोरच्या रूममध्ये अमोल कोल्हे खासदार साहेब त्या ठिकाणी आहेत. आणि मग एका दोन दिवसापूर्वी आमच्याकडे एक महानाट्य झालं, शिवपुत्र संभाजी महाराजांचं जीवनपटावर आधारित जे महानाट्य होतं. त्या महानाट्याच्या संदर्भात नंतर आमची भेट पण नव्हती झाली. त्या संदर्भात चर्चा झाली, महानाट्य कसं झालं, काय झालं, बाकी काय नाही.
खरं तर पवार साहेबांच्या घराची आता एंट्री आहे, तिथं तुमच्या गाडीचा नंबर, तुमचं नाव जे आहे ते एंट्रीमध्ये आहे आज सकाळचं.
नाही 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 नाही, माझ्या गाडीचं नाव आणि नंबरचा काही संबंध पण नाही. मी तिकडे गेलो पण नाही.
तुम्ही प्रवेश करणार का नाही का किंवा काय या सगळ्या अफवा आहेत, काय आहेत नेमकं?
अफवाच आहे. मला मी झोपलेलं असताना तर मला बऱ्याच पत्रकारांचे, मीडियावाल्यांचे फोन आले, तुम्ही कुठे? म्हणलं मी झोपलेलो आहे. असं त्यांना अशाची बातमी, तुम्ही प्रवेशाला कुठं गेलेत? मी म्हणलं नाही, अजून काहीच नाही. आता प्रवेशाला जायचं असेल तर माझ्याबरोबर कार्यकर्ते असते ना. तसं काही प्रकार नाही. काहीतरी अफवा, कोणीतरी चुकीच्या पद्धतीने अफवा पसरवत असतं.
पण जागा वाटपाच्या संदर्भात तुम्ही नगर जागा मागितली का किंवा नगर इच्छुक आहात तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून?
कसं असतं, मी बऱ्याच वेळा सांगितलं, मला माझ्या नेतृत्वाने जर सांगितलं की तुला हे करावं लागेल तर मी ते करणार. आता त्यामुळं अजून त्या गोष्टीवर कुठली चर्चा केलेली नाही मी. लोकसभा निवडणूक, जागा वाटप, मी या जागा वाटपावर मी बोलण्या इतका मी मोठा नाही ना. मी एक या पक्षातला छोटा घटक आहे. त्यामुळं हे वरिष्ठ पातळीवरले विषय आहेत सगळे.
मग आता काय स्थिती आहे? तुम्ही पक्षप्रवेश करणार नाही करणार किंवा काय परिस्थिती सगळे लोकांशी
अजून काहीच नाही. मला ज्यावेळेस मीडियावाल्यांचे फोन आले त्यावेळेस मी पाहिलं तर मला सुद्धा आमच्या काही सहकार्याने दाखवलं की मोठ्या साहेबांनी सुद्धा सांगितलं की पत्रकार पाहिजे, त्यामध्ये कुठलं तथ्य नाही. जर त्यांनी सांगितलं कुठलं तथ्य नाही, याचा अर्थ कुठलं तथ्य नाही ना.
तुम्ही पक्ष अजित पवारांसोबत राहणार.
मी तर दादांबरोबर आहेच ना.
मग आता काय लोकसभा वगैरे निवडणूक तुम्ही तयारी करता आहात तुमच्या पत्नींसाठी किंवा हे सगळं चर्चा?
माणूस हा नेहमी खेळाडू पाहिजे. खेळाडू हा कुठली स्पर्धा असो किंवा नसो, तो त्या ठिकाणी त्या स्पर्धेची तयारी करीत असतो. तसं मी एक नेहमी आपला खेळाडू वृत्तीने खेळ खेळणारा माणूस आहे.
पण महायुतीच्या जागा वाटपाबाबत आपण बघतोय की आता आज तिसऱ्यांदा सगळे तुमचे नेते दिल्लीला जात आहेत. नगरची जागा त्याच्यामध्ये दादांना देतील का नाही हे पण नाही, अजून जागा वाटप झालेलं नाही. तुम्ही कसं बघताय सगळ्या जागा वाटपाकडे?
नाही, मी सांगितलं ना, जागा वाटप ह्या सगळ्या गोष्टीवर मी चर्चा करण्या इतका मोठा कार्यकर्ता नाही. मुळे आपण या गोष्टीच्या लई खोलात पण जायचं नसतं.
नक्कीच या ठिकाणी निलेश लंके यांनी आपला पक्षप्रवेश होणार नसल्याची या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळं आगामी काळात त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर होतील असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे ते लोकसभा लढणार, कुठल्या गटातून लढणार किंवा पुढचा त्यांचा काय निर्णय असेल या ठिकाणी त्यांनी अजून कुठली भूमिका जी आहे ते आपल्याला सांगितलं नाही. त्यामुळं गेल्या सकाळपासून ज्या चर्चा होत्या चर्चा होत त्यांनाही अशा प्रकारचे माहिती मिळते असंही त्यांच्याकडून सांगण्यात येते. मात्र गेल्या काही तासांपासून निलेश लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटामध्ये जाणार या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत. कॅमेरामन किरणसह Sachin Jadhav, Saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.